Tisara Dola.
March महिन्यातच उन्हाची तीव्रता प्रमाणापेक्षा अधिक झाली आहे. पुढील काळात अशीच परिस्थिती राहिली तर उष्माघातासारख्या आजाराला बळी पडण्याचा धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे सिव्हिल हॉस्पिटलचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम यांनी सांगलीकर जनतेला काही मार्गदर्शक सूचना वजा आवाहन केले आहे. पाहूया डॉक्टर विक्रमसिंह कदम यांची संपूर्ण मुलाखत.
नमस्कार, मी डॉक्टर विक्रमसिंह कदम, जिल्हा शल्यचिकित्सक सांगली. आपणा सगळ्यांना माहीत आहे की आता उन्हाळा सुरू झाला आहे आणि मार्च महिन्यामध्येच उन्हाळ्याची तीव्रता ही अत्यंत मोठ्या प्रमाणात जाणवून यायला लागली. या येणाऱ्या कालावधीत अशाच प्रकारची जर उष्णता राहिली किंवा टेम्परेचर जर जास्त राहिलं तर आपल्याकडं हीट स्ट्रोक किंवा आपण उष्माघाताचे रुग्ण आपल्याकडे यायला सुरुवात होतात. तर यासंबंधी माझ्या काही सूचना आणि आव्हान जिल्ह्यातील जनतेला आहे की आपण उष्माघाताला बळी पडू नये किंवा हीट स्ट्रोकला बळी पडू नये याकरिता काही सूचनांचं पालन करणं अत्यंत गरजेचं आहे. त्याकरिता आपणा सगळ्यांना विनंती आहे की आपण शक्यतो दुपारी ज्यावेळी जास्त ऊन असतं त्या उन्हामध्ये आपण बाहेर पडू नये. जी काही कामं असतील ते आपण ज्यावेळी उन्हाची तीव्रता जास्त असते त्यावेळी आपण पा आपण कामं करू नये, विश्रांती घ्यावी. त्याचबरोबर आपण ज्यावेळी बाहेर पडतो त्यावेळी आपल्याला डोक्यावर काहीतरी टोपी असावी किंवा डोक्यावर एखादं पांढरं वस्त्र असावं आणि शक्यतो उन्हाळ्यामध्ये रंगीत कपड्यापेक्षा पांढऱ्या ड्रेसचा आपण उपयोग करावा, जेणेकरून उन्हाची तीव्रता थोड्याफार प्रमाणात कमी होते. त्याचबरोबर या कालावधीमध्ये हीट स्ट्रोकमध्ये लोकांना अचानकपणे उष्णतेत गेल्यामुळं किंवा उष्णतेत काम करण्यामुळं लोक बेशुद्ध पडणे, घाम येणे, ब्लड प्रेशर कमी होणे आणि प्रसंगी सिरियस होतात. अशावेळी अशी सूचना राहील की आपण दिवसभर ज्या ज्यावेळी आपण काम करत असतो उन्हाळ्यामध्ये आपण कमीत कमी चार लिटर तर पाणी आपण पिलं पाहिजे. आपण वारंवार पाणी पिणे, डिहायड्रेशन आपल्याला होऊ नये, उन्हामध्ये शरीरातील क्षार कमी होऊ नये यासाठी आपण दिवसभर पाणी पिणे, शक्य असेल त्यावेळी इलेक्ट्रोलाइट पावडर असेल तर इलेक्ट्रोलाइट पावडर घेणे किंवा एनर्जासारखं लिक्विड मिळतं ते घेणे आणि म्हणजे आपल्या शरीरामध्ये डिहायड्रेशन न होता आपल्याला थोडंसं आपल्या शरीरामध्ये शक्ती राहील. आणि जर आपल्याला असं काही शक्यता वाटली की आपल्याला उष्णतेत काम केल्यामुळे आपल्याला अचानक चक्कर यायला लागली, घाम यायला लागलाय, तर आपण तातडीनं आपल्या जर जवळ कुठं प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, ग्रामीण रुग्णालय असेल किंवा सिव्हिल हॉस्पिटल असेल अशा ठिकाणी आपण तातडीनं जावं, कारण आपण शासनाच्या मार्गदर्शक सूचनाप्रमाणे आपण आपल्या प्रत्येक संस्थेमध्ये एक कोल्ड रूम आपण तयार केलेला आहे, जेणेकरून उष्माघातचा जर एखादा रुग्ण आपल्याकडे आला तर त्याला योग्य ती ट्रीटमेंट त्या ठिकाणी आपल्याला दिली जाईल. अशा प्रकारच्या कोल्ड रूम आपण आपल्या प्रत्येक संस्थेत तयार केलेल्या आहेत, त्या प्रकारची औषधं ठेवलेली आहेत. त्यामुळे माझी तुम्हाला नम्र आव्हान आहे की आपण उन्हाळ्यामध्ये आपली स्वतःची काळजी घ्यावी, शक्यतो बाहेर पडू नये, पाणी भरपूर प्यावे. या गोष्टींचे जर आपण पालन केले तर आपण उष्माघाताला बळी पडणार नाही. धन्यवाद.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.